हॅलो, नमस्कार. आज अर्था सिल्कमध्ये मी एक अशी साडीची पॅटर्न घेऊन आली आहे जी तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल आणि ते रंगसुद्धा पेस्टल कलर्स आहेत, पण तरीसुद्धा साड्या अतिशय अप्रतिम आहेत. तीन सुंदर कलर्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, नक्की बघा. सुंदर अशा Gujrati work च्या साड्या ज्या तसर सिल्क या फॅब्रिकमध्ये आहे आणि त्याच्यातला हा पहिला सुंदर असा पेस्टल कलर आणि तो आहे पिस्ता कलर. बघू शकता, साडी खूप सुंदर आहे, लाईट वेट आहे, तसर सिल्कचं फॅब्रिक आहे आणि त्याच्यावर पूर्ण काम केलेलं आहे Gujrati work. हा जो आहे हा साड्यांचा आतला भाग, म्हणजे जिथे आपण निरा घालतो तो पूर्ण हा भाग आहे आणि पदर हा असा सुंदर भरलेला, हे बघा, हा आहे पदर. सुंदर अशी ही साडी, तसर सिल्कचं फॅब्रिक आणि Gujrati work, हे सगळं पूर्ण वर्क केलं आहे सिल्कच्या थ्रेडने आणि मशीन वर्क आहे हे. साडी वजनाला अतिशय हलकी, अगदी रिच लुक देणारी अशी ही साडी. हे छान असे दोन पेस्टल कलर आहेत, तर जो आहे पिस्ता कलर. एक साडी पूर्ण ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, हा पूर्ण साडीचा आतला भाग आहे, म्हणजे साडीच्या खाली जो आहे हा अशा बुट्टा येणार, हे पूर्ण वर्क मशीन वर्क आहे आणि साडीचा पदर हा असा आहे. बघू शकता, सुंदर असा साडीचा पदर जो पूर्ण भरलेला आहे आणि सुंदर असा हा पेस्टल पिस्ता कलर जे आहे तसर सिल्क या फॅब्रिकमध्ये Gujrati work आणि सुंदर अशा सिल्कच्या थ्रेडने केलेला. Gujrati work साडीमधला हा पुढचा कलर जो सुंदर असा अबोली रंग आहे, Gujrati work आणि तसर सिल्कचं फॅब्रिक अशी ही साडी खूप सुंदर लुक देते. हे आहे बॉडी पार्ट, म्हणजे आतला जो अंग आपला असतो जिथे आपण निरा काढतो तो पूर्ण भाग हा येणार, एक हे साडीच्या खाली येणार आणि हा आहे साडीचा पदर. पूर्ण पदर हा भरलेला आहे आणि ह्या वर्कला Gujrati work असं म्हणतात. सिल्कचा थ्रेड जो आहे त्याने मशीन वर्क केलेली आहे आणि हे आहे साडीचा अंग. बघू शकता, सुंदर असा अबोली कलर आहे, पिंक, डार्क पिंकमध्ये, म्हणजे अबोली रंगामध्ये ही साडी आहे आणि सुंदर असं हे काम. या साडीचा लुक अतिशय रिच येतो, म्हणजे खूप सुंदर आणि सटल लुक येतो. सिल्क या फॅब्रिकमध्ये असणारी Gujrati work ची साडी, ज्याच्यातला हा दुसरा रंग अबोली कलर. सिल्कच्या Gujrati work या साडीमध्ये आपण दोन पेस्टल कलर पाहिले. आता आपण एक सुंदर असा ब्राईट कलर बघूया, सुंदर डार्क मरून कलर. हे बघा, खूप छान वाटते ही साडी, अतिशय सुंदर असं लुक येतं. पूर्ण कलर हा डार्क मरून आहे आणि तसर सिल्कचं फॅब्रिक असल्यामुळे सुंदर अशी शाईन आहे. हे आहे साडीचा अंग, म्हणजे जिथे निरा काढतो ते, आणि हा आहे साडीचा पदर. पूर्ण पदर हा भरलेला आहे आणि ह्या वर्कला Gujrati work असं म्हणतात आणि सुंदर असं लुक देणारी, तर सुंदर असं लुक देणारी ही साडी जी आहे तसर सिल्क या फॅब्रिकमध्ये आणि Gujrati work आहे. जर ह्या साड्यांचं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल, ह्या साड्यांपैकी एखादी साडी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या साडीचा एक स्क्रीनशॉट काढा
आणि खाली दिलेल्या नंबरवर म्हणजेच 9167792009 या व्हॉट्सअप नंबरवर मला मेसेज करा आणि तुमची साडी बुक करा.